हा, नमस्कार मित्रांनो, पावसचा पुन्हा एकदा दुसरा दिवस आणि पुन्हा नेहमीप्रमाणे सकाळ सकाळ सूर्योदय होण्या अगोदर मी टॅरेसवर आलो आहे आणि पुन्हा दुसऱ्या दिवसाची सुरुवात करतो आहे. कालचा पहिल्या दिवसाचा ब्लॉग झाला प्रवासाचा आणि एन्जॉय केली. असं वाटलं खूप, म्हणजे पूर्ण दिवस घरी होतो असं वाटले. आणि आजचा तर पूर्ण दिवस आहे, उद्याचा दिवस आहे आणि नंतर परवा बघू आम्ही निघू. पण वातावरण पुन्हा एकदा कोकणातलं आहे बघा, खूप छान आहे. कुठेतरी बारीक आवाज येतो आहे स्पीकरचा. आणि मागे माझ्या पाहू शकता पूर्ण ग्रीनरी आहे, हिरवळ झालेली आहे. हे बघा पावसात पाऊस नाही आहे, बघूया 2 दिवसात पावसाची वाट बघतोय, जर आला तर आला. आमचं भाग्य असेल तर पावसाचा देखील आनंद घेऊ आम्ही. पावसाचा दुसरा दिवस आणि आज सकाळी आज बेत केला आहे खेकडा, खेकडे मिळत आहेत आणि खेकडे आणायला आम्ही चाललो आहे, है ना. खुश खाईश आहे आपली, आज खेकडेच खायचे. किरव्या किरव्या चिंबोरी, लय भारी चिंबोरी खाणार आहे मी. आणि जल्ला चिंबोरी खायची आज, मग चिंबोरी आणायला जाते. आमचे चिंबोरी झोपलेत सगळे. प्रवीण आणि मी चाललो आहे मेरवीत. मेरवीच्या इथे तो प्रवीण येणार आहे, त्याने खेकड्याची ऑर्डर आम्ही दिलेली आहे. कसे मिळाले ते खेकडे आपल्याला?
30 खेकडे 1500 रुपये.
1500ला 30 खेकडे आहेत. पण खेकड्याचे इकडे म्हणजे कोकणातले खेकडे तुम्हाला माहिती आहेत, जे पावसाळ्यात ज्याच्या पौर्णिमेला असतात ना रे खेकडे. आणि पौर्णिमा जवळ आली ना.
पौर्णिमेच्या आधी खायचे.
हां,
पौर्णिमेच्या आधी अंडी भरलेली असतात.
अच्छा, पौर्णिमेच्या आधी अंडी भरलेली असतात,
नंतर ते अंडी सोडतात तर मग
मग पोकळ होतात.
येतोय काय नंतर मग मजा नाही खायला.
अच्छा, मग पोकळ होतात.
भरलेले खेकडे आहेत.
हां, आता कसं अंडी असतात म्हणजे खेकडा. मेरवीत आलो आहे, प्रवीणने बोलवलं इकडे मेरवीला खेकडे घ्यायला आणि मग त्यासाठी आलो आहे. आणि या झाडाजवळ थांबा सांगितलं आहे. हा मोठंच्या मोठं वडाचं झाड आहे आणि आम्ही वाट पाहतोय खेकड्याची नाही, प्रवीणची. <laughs> इथून राजापूर 41 किलोमीटर, आडिवरे 18, मेरवी 2 किलोमीटर. ST stand आहे मेरवीचा. आणि एक मावशी आमची बसली आहे मावरं विकायला. मावशी कुठल्या ह्याच गावची काय?
नाही नाटा.
नाका.
मी नाटेतली.
हे काय विकते तू मावरा?
मावऱ्या मी शिंगला.
काय आहे मावऱ्या?
मावऱ्या काटेरा असे.
काटेरा.
ले.
खाडीतलीच मच्छी नाही?
हा, खाडीतली काटेरा लेपा. लेपा आहे.
दाखव जरा कसा असतो, दाखव बघू का?
हा हा, बघा ना, बघूला काय पैसे लागणार आहेत, घ्या.
हा काटेरा.
हा. हे
अच्छा, काटे असतील ह्याच्यात ना?
हा, हे तर काटे.
काटेरा नावाप्रमाणेच काटेरा ना?
हा, आणि हे जशी बिनकाटेरी दोरिया.
अच्छा,
ही करली.
हे करली. हां, करली तर ओळखतो आम्ही. <laughs>
अगदी तुकडं.
रोज बसते का फक्त
नाही, रविवार, बुधवार आणि शुक्रवार.
शुक्रवार? ओके.
रोज नाही.
दोडिया म्हणजे ढोमा ना?
धोमा हा.
जोड्या म्हणजे ढोमा.
रोजच नाही.
घेतात ना लोक, येतात ना?
हा, आली कपला.
खपला ना? हां, तेच.
आता गावात.
अच्छा
आता गावात आम्ही दोघी बहिणी बहिणी येतो.
अच्छा
पण आता उपासना म्हणून आता ती बहीण नाही आहे.
अच्छा अच्छा.
दोघं आता खपते.
ओके.
गाव मोठं असते.
मग हे पूर्ण गावागावात फिरणार आता तू?
हा, आता ना जाय ना आज.
आतमध्ये
आता आज नाही, चिंगला आहे.
काय आहे?
चिंगला कोलबी.
कोणबी आहे.
हा.
आणि किती वर्ष करतेस हे?
काय?
हे मावरं विकायचं?
20 एक वर्षा इथे.
20 एक वर्ष आले ना?
सगळे ओळखीचे झाले ना.
आता ओळखीच झाले, बरोबर. होय.
नवाले हे आपले भोसले येतात ना गाडी घेऊन.
मावरा सीझनप्रमाणे असेल ना?
हा, आता आता बांगडीची सीझन आहे पुढच्या महिन्यात.
अच्छा, बांगडे.
हा, आणि मी आणताय भानोशी पण, मी आणता भानोशी.
आणि ते भानोशी? भानोशी आणते ना?
आणता मी.
अच्छा.
भानोशी पण आणता, सुरमई पण आणता. कोणी सांगितली असली तर आणता. सुरमई 700-800 रुपयाची किलो होते.
महाग आहे ना?
एवढी मी आणत नाही.
जेटीवर आणते?
हा, जटीवर.
मेहनती आहे मावशी खूप. या वयात पण तू काम करतेस. <laughs> छान.
काय करणार, पोटाचा धंदा केला पाहिजे.
हो, ते पोटा पाण्यासाठी काहीतरी.
कुठे बी कुणाची बी 500 रुपये मागितले तरी ते द्यायचेच आहेत.
बरोबर बरोबर.
त्यांचे आपले 200-300 बी मिळाले, आपलं दिवस लागलं.
एकटीच आहे.
इलाहीशी ही दुवा घेतो, आमच्या हातपाय सलामत राहून जात.
खेकडे आलेले आहेत किरव्या.
किती आहे ते?
हा, 15.
किती आहे? 5 5
5 सांगितलेले.
5 किलो.
हो, 5 किलोच बोललो मी.
म्हणजे एका किलोला किती बसले?
हा, तरी चार चार बसले आहेत, मोठे मोठे.
मीडियम साईज सांगितली होती.
हां, मीडियम साईज.
मीडियम साईज सांगितली होती.
चलो बघूया.
मग टोटल ना किती? 4 बसले असतील तर 5 चौक 20 आहेत.
चार चार पाच पाच.
त्या रीतीने खेकड्याचा जुगाड झालेला आहे. आम्हाला 5 किलो खेकडे मिळालेले आहेत. अजून 4 दिवस जिवंत राहतील असं बोललोय तो. आम्हाला 4 दिवस कुठे, 4 तास आम्हाला थार नाही, आम्ही खाणार. <laughs> खेकडे आणले, चिंबोरी, जिवंत आहेत रे, काळे काळे. अरे बाय, एक नंबर रे.
मोठे आहेत रे, एक नंबर आहे.
बांधून ठेवले आंगडे बघ त्याचे, केवढा बघ मोठा मोठा. हे त्याला मीडियम सांगितले, त्याने मोठे मोठे दिलेत.
अरे मी खाली टाकतो.
ही पटकन जाणार ते.
जबरदस्त यार.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, आईच्या पण. हे बघ, भारी रे. आणि ये कर कर करपा हुआ अंडा दे रहा है मेरे को काका को.
चहा गरम करून दे, दूध दे, हे काय पोळा पोळा पोळा. आता पैसे खाना पडेगा.
ये करपा हुआ अंडा, सकाळचा जुगाड, नाश्त्याचा सेफ.
तुझी बायको मला बोलली फोन करून, ह्याला तेच दे असेल जाम मस्ती आहे घरात येते तर ह्याला असंच खायला का तिकडे.
हां हां हां, करपलेला अंडा दिला मला. बघ, हे बघ, आई हे काय
हा, करपलेला दे, उरले सुरलेला दे, एक्सपायर झालेले प्रोडक्ट्स काढून दे.
एक्सपायर झालेलं काय आहे झोला अंडा, हे अंडी एक्सपायर झालेली आहे. हे दे दे, 4 दे मला. परत नारळ, गेल्या वेळेला आलो नारळ, नारळ यावेळेस बघा नारळ खूप मिळाले रे बाय, माझे किती बाय अजून. निकू परत कार्यक्रम आहे नारळ फोड सोलायचा, लय भारी. नारळाची बरसात झाली आहे, पूर्ण नारळ उचलून उचलून आता परत नारळ जमा करतो मी.
संडे मला आउट, मंडेला मला गाडी पण लागेल. मी कदाचित संडेलाच.
पैसे दे रे तू.
गेल्या वेळेला आम्ही कोयत्याने फोडलेले आणि यावेळेस मशीन आणले म्हणून झंझट नाही.
गेल्या वेळेला मशीन होती.
गेल्या ब्लॉगमध्ये पाहिलं ना आपण कोयत्याने तोडवतो, आता मशीनने तोडतोय आम्ही. फॉरवर्ड झालो आता, प्रोग्रेस आहे.
एक नवीन आयटम आहे, टिक मार्क करा.
पुन्हा एकदा नारळ फोडण्यात आले. पुन्हा आम्हाला खोबरं, मागच्या वेळेला ब्लॉक टाकला होता, खोबऱ्याने दातदुखी नडली, दातदुखी झाली होती, तरी देखील आता बिनधास्त खातोय.
आता तेच पूर्ण करतोय आता.
नारळ खूप खाल्ले आम्ही.
टेस्टिंग चालू आहे.
टेस्टिंग चालू आहे, परत दुखते का बघायचे. नवीन पंटर आला आहे खोबरं दात दुखीसाठी.
नाही.
मस्त मजा येते. मग बंगल्याच्या मागच्या आवारात परसवण्यात बसून मस्त असं सुंदर निसर्गाच्या सानिध्यात आम्ही वेगळं जग अनुभवतो आणि मस्त नारळ वगैरे खातो. आणि आलो आम्ही आहे भाताड्यांच्या आलो पुन्हा. पावसला नंतर भाताड्यांच्या घरी एक भेट असते. इकू चाललाय पुढे. ते मस्त प्रॉपर गाव आहे, छानसं असं. कोकणची माणसं साधी भोळी. नमस्कार, घ्या पाणी, घ्या पाणी. आणि आम्ही बाजारात आलो पुन्हा मासे घ्यायला.
स्पीड आहे स्पीड.
पुन्हा भानवशी आहे. हे काय बोलले?
काय माहिती.
हे कुठला बोलले?
200 ह्याच्यावर लावून दिला.
नाही, काय कुठला मासा आहे?
शेतका शेतका.
शेटका शेटका.
काय ते परत दाखल.
स्पीड आले स्पीड.
आणि हे काय हे काय आहे?
Speed speed.
Speed आहेत ना ते?
माकलं.
माकलं भानोशी
ते बघा एवढ्या
पापलेट.
झाली.
बस झाले. म्हणजे बोयरे आहेत ना?
नको.
आधारे
हा, एवढी झाली ना.
नको ना, बस झाले.
दिला बंद बघूया.
तुला काय पाहिजे अजून? स्पीड नको?
स्पीड पाहिजे.
किती देता वा? मोठे आहे सगळे.
मच्छी घ्यायचा विचार नाही
हा काय हा फिरतोय कुठे? ए
काय बाबा, घ्यायचा नाही?
काय 6
त्या दोघांचे 600 सांगा, त्या दोघांचे 500 मागा.
500 1100 झाले. तो मोठा बोयरे आहे.
घ्या पहिल्या पहिल्या नाही छोटे ते घ्या चला.
माकला आहेत ना ती? माकला तुला येतात ना बघ?
आहे का ते डायरेक्ट टाकायची फ्राय हे करायचं काय करायचं?
नाही नाही
पुढच्या वेळी हिला बनवून द्यायला.
ना. दुपारच्या जेवणाच्या तयारीला राजेश लागला. आमचा सेफ, मेन सेफ आहे. मेन सगळं जेवण राजेशच बनवतो, बाकी सगळे हेल्पर आहेत. <laughs> हा बरोबर आहे, मेन सेफ तूच आहेस <laughs> आमचा मेन सेफ तू आहे. दुपारच्या जेवणाची सोय प्रॉन्स फ्राय आणि खेकडा फ्राय आणि ओनली आणि ओनली मिल्किंग बाय निकू.
आणि दुसऱ्या दिवशी जेवण आहे, डाळ भात केले आहे, पण डाळीचा म्हणजे माशापेक्षा डाळ भारी झाले. योगेश, डाळ कशी आहे?
वरण भात एकदम मस्त.
एक नंबर ना?
एक नंबर.
आणि ना हे कोकणातलं वैशिष्ट्य आहे, म्हणजे मटण मच्छी असेल ना आणि डाळ करा वरण एक नंबर. आता जर आपल्या राजेशने केले एक नंबर मस्त वरण वरण आणि त्यात भानोशी कॉम्बिनेशन वेगळंच आहे, अवश्य ट्राय करा. आणि पुन्हा एकदा आम्ही चाललो आहोत पावसला ना, पावसला नाही आता रत्नागिरीला चाललो आहे. आणि थोडंसं सरप्राईज आहे मामासाठी. मामाचा आज वाढदिवस आहे, म्हणजे राजेशचा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसानिमित्त थोडासा केक आणि त्याला गिफ्ट काहीतरी घेऊ. आणि आजचं सेलिब्रेशन आमचं जल्लद जय्यत सेलिब्रेशन असणार आहे. आणि पुन्हा एकदा पूर्ण फील्ड चाललं आहे खरेदीच्या बहाण्याने रत्नागिरीला.
ऑटो एक्स्ट्रा लोक पाठवू.
फुल भाई AC आहे, मागची AC उद्या मागे पण आवाज येत ना. हां, हवा येत नाही मागे, मागे पण एक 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 राहू दे जरा, लय गरम होते.
आवाज येत नाही.
काय आलं रे?
आणि रत्नागिरीला आला की हा मार्केटवर सुका खोबरं घेत फिरतो. हा बघा, अजून मिळालं नाही सुका खोबऱ्याला. आणि हा फिरतोय, काय घ्यायला फिरतोय तू? काय घ्यायला फिरतोय?
मसाला.
मसाला मुंबईला मिळत नाही, फक्त रत्नागिरीत स्पेशल आहे. मामाचा बर्थडे आहे आणि त्याच्यासाठी गिफ्ट घ्यायचं म्हणून आम्ही आता इथे या शॉपमध्ये टी शर्ट बघतो त्याच्यासाठी मिळाला तर. हा अनायासे योगा एक पावस सेवनच्या ग्रुपमधला एकाचा बर्थडे.
त्याच्यामध्ये नाही ते अजून दोन तुझं नाही.
तुला पसंत असेल तर घे, तुला पसंत असेल तर घे.
प्रिंट मिळलं पाहिजे मग.
माझ्या बर्थडेसाठी गिफ्ट घेतोय आणि रेंज आहे 400-450 पर्यंत.
ये मग
हे बी सेम रेंज का?
त्याच्या पसंतनुसार घेणार, कलर चॉईस करतो.
सब मिक्स है ये आपको 775 वाला है, 525 मिक्स है। नहीं, ये कपड़ा है।
रत्नागिरी शॉपिंग करून परत निघालो आहे, फुल शॉपिंग रत्नागिरीला.
उद्या सकाळी नाश्त्यासाठी काकडी बीट सॅलड सगळं झालं ना?
बीट आहे एक बाद झाला.
हां, ठीक आहे.
आणि काय असतं?
राजेशचा बर्थडे आणि राजेश एकटाच केक कापायच्या तयारीत आहे. राजेशचा बर्थडे सेलिब्रेशन होतोय आज. आणि अनायासे आम्ही पावस सेवन पावसला आलोय आणि अनायासे आमच्या बरोबर आहे. आणि आमचा मोठ्या मामा म्हणजे राजेश, आम्ही त्याला मामा, माझा नाही रे, पोरांचा मामा आहे. <laughs> तरी आम्ही त्याला राजेशला, कापू नको हे राजेश, थांब, हे लवकर या, हे कापू आलंय. आणि राजेशचा बर्थडे पावसला आल्यानंतर राजेशचा बर्थडे सेलिब्रेशन होतोय. मामाचा बर्थडे, राजेशचा बर्थडे म्हणजे एक वेगळा एक, हा बघ तयारीत आहे, फुल तयारी. कोकणात बर्थडे सेलिब्रेट होतोय आणि खूप भाग्याचा दिवस आहे आमच्याकडे आणि आज आम्ही सेलिब्रेशन सुरू करतोय.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear mama, happy birthday to you, happy. आणि मामाचा बर्थडे सेलिब्रेट झाला आहे पावसमध्ये कोकणात. बर्थडे मामाचा बर्थडे, मामाचा बर्थडे, बर्थडे बर्थडे मामाचा बर्थडे. ए नाचे लागतो. Happy birthday, happy birthday. युगवेदची जागा चालवतोय, युगवेदची जागा चालवतोय. अरे happy birthday, happy birthday, happy birthday to you, happy birthday to you. Cake चोर, अरे केक चोरताय ती. अरे हे देत नाही, हे केक मला ठेवा, हे भोसडी. राजेशला आमच्या पावस सेवन ग्रुपतर्फे भेटवस्तू देण्यात येत आहे आणि सप्रेम भेट आहे, प्रेमान दिलेली. या पावसच्या वास्तूमध्ये येऊन आम्ही तुझ्यामुळे आम्हाला कोकण काय तो दिसतोय. आज रत्नागिरीत आम्ही येतो वारंवार, ह्या राजेशमुळे येतो आणि राजेशने हे घर बांधलं त्याच्यामुळे. आणि अनायासे योगागे त्याचा वाढदिवस आहे, ते औचित्य साधून आम्ही इथे त्याला राजेशला एक मस्तपैकी सप्रेम भेट दिलेली आहे. धन्यवाद.
Open open
Open open.
अरे ते गिफ्ट दाखव, ओपन कर, हे ओपन कर ना पहिलं गिफ्ट.
ठीक आहे,
चलो ओपन फर्स्ट गिफ्ट.
लगेच ओपन. एक बाजूला कर, इकडे.
हो, टी शर्ट दिलं आहे मामाला, मामाचं फेवरेट कलर आणि टी शर्ट दिलेलं आहे.
टी शर्ट भेटलेला आहे.
ओके, मस्त. आमच्यातर्फे एक टी शर्ट आवडलं ना? <laughs> आणि मामाच्या आपल्या इथे घड्याळ होतं आणि आम्ही बघतोय, गेल्या वेळेला आलो घड्याळ नव्हतं. ओ एक नंबर, एक नंबर घड्याळ मिळालेला आहे.
लगा दे अभी.
आणि मामाला आमच्या पावस सेवनतर्फे सुंदरसा असा गिफ्ट दिलेला आहे.
चालू आहे, चालू आहे. आणि त्याच्यावर एक
आणि या
अरे बॉम्ब आहे तो, बॉम्ब, टाइम बॉम्ब आहे तो.
हे मस्त, लुकिंग नाईस,
मस्त आहे, एक नंबर.
एक नंबर वाटतं.
Nice nice.
काय कोणाचा काय त्याच्या आईला हा खात सुटलाय बघा.
चलो केक खाओ, चलो.
नंबर. आणि आजचा स्पेशल मेनू म्हणजे स्पेशल म्हणजे आम्ही जे कोकणात येतो खेकडा, खेकडा बोलतो आणि चिंबोरी, चिंबोरी म्हणजे आपण काळे काळे खेकडे बोलतो आणि त्याच्यात त्यातल्या त्यात फ्राय खेकडे.
आणि हे खेकडे फ्राय एकदा खाऊन बघा कसे लागतात ते.
हां, एक नंबर,
एक नंबर असतात ते खेकडा फ्राय.
एक number, super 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 super, एक नंबर खेकडा फ्राय, खेकडा फ्राय welcome. अरे एक नंबर ना बाबा, कोकणात सबसे बेस्ट आयटम आमचा आईला खेकडा fry.
Side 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 side.
Side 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 खेकडा फ्राय. ओ.
म्हणजे भाई डेंगळे ना काय आंगडे, डेंगळे, आंगडे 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 डेंगळे, खेकड्याचे चिंबोरीचे आंगडे भाई एक नंबर.
डेंगे. डेंगे फ्राय. आंगडे, खेकडे आंगडे.
आणि ते पण फ्राय. मगाशी तुम्ही पाहिलात, मगाशी आम्ही खेकडा फ्राय, डेंगे फ्राय,
खेकडे फ्राय आणि आता डेंगे फ्राय. कोकणात वेगळी रेसिपी आहे.
कोकणातली रेसिपी. आणि कोकणात म्हणजे स्वर्ग बोलतात ना, निसर्गामुळे किंवा हे आपला जो खाद्यपदार्थ आहे भाई एक नंबर ना भाई.
आणि हे पण करून बघा, एक नंबरच लागते ते.
हा एक नंबर.
हा, फक्त डेंगे फोडून घ्या आणि त्याला फ्राय करा.
आणि हा जो खरा खरा कोकणी माणूस आहे ना कोकणातला, तो प्रश्नच येत नाही भाई.
हा
खेकड्यांचा भाई रस्सा, खेकडे फ्राय, भाजलेले खेकडे, हा प्रश्नच येत नाही.
हा, काही खा कोकणातलं.
आणि आम्ही तुम्हाला मुद्दामून दाखवतोय, हे देखील तुम्ही ट्राय करा.
हा, एकदा का बघा.
हा पावसाची आम्ही आतुरतेने वाट बघत होतो कोकणामध्ये, तो आता इथे आलेला आहे. रात्री असेल, आज आला आहे आणि फुल एन्जॉय करणार, आम्ही भिजणार आहे.
आज आला ते.
आणि सगळे सगळे जाय पाऊस आलाय आणि फुल आम्ही एन्जॉय करतोय. पाऊस चाललाय आणि आईस्क्रीम आणलाय फॅमिली पॅक, एक नंबर. आणि वाटप सामान वाटप, राजेशचा बर्थडे पण आहे, त्या निमित्ताने आम्ही हा जो फॅमिली पॅक आहे हा कोणता आहे रे?
नेक्स्ट टाइमला राजेश भाई, आईस्क्रीमचे स्टीलचे आमचे माझ्याकडनं डोनेट आपल्या फॅमिलीसाठी.
हे झाकण दाखव दे. एक हो, रामूलचा राजभोग, एक नंबर आईस्क्रीम हा आणलाय, एक नंबर फॅमिली पॅक.
राजभोग. राजभोग. Thank you काका, love you, thank you.
फुल धमाल, फुल धमाल, फुल धमाल. Love you बोलतोय. आणि उद्या तुझे अशा रीतीने आमचा दुसऱ्या दिवसाचा सांगता आईस्क्रीम न होते, हे आम्ही आईस्क्रीम खाऊन इथे सांगता करणार आहे मस्त. मित्रांनो छोटासा ब्लॉग आहे, फॅमिली ब्लॉग. आवडला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा.